आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. परिपूर्ण शृंगार घेऊन येत आहे 1 मार्च पासून तर 5 मार्च पर्यंत भव्य ऑफर. हे फक्त 5 दिवसासाठी उपलब्ध असणार आहेत. त्यामध्ये आपण कॅन जिची MRP आहे 250 रुपये, तीच आपण फक्त 150 रुपयामध्ये उपलब्ध करून देत आहोत. आपण बघत आहोत फक्त 150 रुपये याची किंमत असणार आहे. दुसरं अर्धा लिटरचे गुलाबजल, याची किंमत आहे 40 रुपये, हे फक्त आपल्याला 28 रुपयामध्ये उपलब्ध असणार आहेत. ही गुलाबजल कॅन याची MRP आहे 60 रुपये, आपण बघू शकता ती फक्त आपल्याला 40 रुपयामध्ये उपलब्ध असणार आहे. 1 लिटरचे गुलाबजल 40 रुपयामध्ये बघू शकता. दुसरी गोष्ट पिंक मॅजिक लिपस्टिक, याची MRP आहे 20 रुपये, ही फक्त आपल्याला 12 रुपयामध्ये मिळणार आहे. बघू शकता फ्लावर ज्वेलरी सेट जी आता लगन सराई आलेली आहे, त्यांच्यामध्ये प्रत्येक नवरीला लागते हळदीसाठी हळदी ज्वेलरी सेट, याची MRP आहे 280 रुपये, ही फक्त देणार आपण 180 रुपयामध्ये. बघू शकता एकदम स्वस्त आणि एकदम चांगल्या वस्तू. ही एक डिझाईन आहे त्याच्यामध्ये, हिचाही सेम रेट आहे. बघू शकता हिचा कमी बजेटमध्ये आहे, हिची MRP आहे 200 रुपये, फक्त आपल्याला 120 रुपयामध्ये अवेलेबल असणार आहेत. फक्त आपण वेगळी डिझाईन 250 रुपये MRP, फक्त 150 रुपयामध्ये पूर्ण मोती आणि फ्लावर ज्वेलरीनी भरलेली 200 रुपयामध्ये, ही फक्त आपल्याला 150 रुपयामध्ये उपलब्ध असणार आहेत. स्वस्तात मस्त फक्त 120 रुपयात, याची MRP आहे 180 रुपये. फ्लावर ज्वेलरी बिंदी फक्त 15 रुपयामध्ये उपलब्ध असणार आहेत.